जगदंब जगदंब. पेड़ पौधों को शोभा आती है हरी भरी डालियों से, पेड़ पौधों को शोभा आती है हरी भरी डालियों से, और मेरे भाषण में रौनक आती है जोर भरी तालियों से, जोर भरी तालियों से. जिथं शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भल्या भल्याची मती. जिथं शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भल्या भल्याची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमुचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमुचे राजे शिवछत्रपती. प्रतीपचंद्र लेखी व वर्धिष्णु विष्णू वंदिता, प्रतीपचंद्र लेखी व वर्धिष्णु विष्णू वंदिता, शहाशुनो शिवशेषा भद्रा मुद्राय राजते, भद्रा मुद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, महाराष्ट्राच्या देवाराज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा समंत आहे, कृपावंत आहे, अशा या शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. पर मुलखामध्ये राहून आपल्या या स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शिवाजीराजे. पित्यानं निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, पित्यानं निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर पित्यानं निर्माण केलेल्या स्वराज्य दहा पटीनं वाढवलं. असे ते शंभूराजे, ज्यांचा इतिहास आठवला की आजही डोळ्यात पाणी, अंगावर शहारे येतात, ते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणतात ना परिस्थितीचे म्हणतात ना परिस्थितीचे गुलाम बनू नका, पण नियतीचे मालिक बना. अहो, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर आजही नुसता राडा आणि राडाच. या पलीकडे राजा शिवाजी आम्हाला कधी कळलाच नाही. आज आपण इथे शिवाजी राजांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो. जयंत्या सगळ्यांच्या साजऱ्या होतात का? तुमच्या आमच्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? सांगा ना, सगळ्यांच्या साजऱ्या होतात का? नाही. जो या जनतेसाठी लढला, जो या रयतेसाठी झिजला, त्यांच्या जयंत्या साजरा होतात. म्हणतात ना आयुष्यातले प्रत्येक क्षण हे लक्षात ठेवतात असंच नाही, पण काही क्षण विसरू म्हणता विसरताही येत नाही. आणि असाच आजचा क्षण आहे. माझा राजा जन्मला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं सर्वात मोठं स्वप्न म्हणजे ते आहे माझ्या राजांचा जन्म. सोळाशे तीस साली जन्मलेला माझा राजा सोळाशे ऐंशी ला हे जग सोडून निघून जातो. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी माझा राजा जगलाच तर किती हो, अवघी पन्नास वर्ष. त्या पन्नास वर्षात तो असं काही जगला की पुढची पन्नास हजार लक्ष वर्ष या या स्वराज्याचं दान या महाराष्ट्राच्या पदरात घालून दिलं. म्हणतात ना वाघासारखे जगायला पण काळीज पण वाघाचेच लागते, वाघासारखे जगायला काळीज पण वाघाचेच लागते. म्हणून तर राजे आमची मान सदैव तुमच्या चरणावर झुकते, तुमच्या चरणावर झुकते.
अहो, मुघलांनी आपल्यावर बहात्तर वर्ष राज्य केलं आणि इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. मुग मुघलांनी बहात्तर वर्ष राज्य केलं आणि इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. माझा राजा तर फक्त पन्नास वर्ष जगला आणि त्यांनी करोडो व्यक्तीच्या हृदयावर अधिराज्य केलं आणि त्यांनी करोडो करोडो व्यक्तींच्या हृदयावर अधिराज्य केलं. अहो, चारशे वर्षानंतरही माझ्या राजाचं नेतृत्व, कर्तृत्व, साहस, आज कोणी त्यांची जयंती साजरी करावी, कोणी महती सांगावी आणि कोणी महती ऐकावी. जणू शिवरायांनी शिवचरित्राची किमयाच घडवली नाही. जणू शिवरायांनी शिवचरित्राची किमयाच घडवली नाही. महाराष्ट्राच्या मा पण आम्ही महाराष्ट्राच्या मातीत, विजयाच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत छाती फुगवून सांगतो की मला गर्व आहे मी महाराष्ट्रीय असल्याचा, मला गर्व आहे मी महाराष्ट्रीय असल्याचा. सहन होणार नाही हिंदवी स्वराज्याची फरेब, सहन होणार नाही हिंदवी स्वराज्याची फरेब. जातीवंत हृदयात आमच्या झळकतात आहो साहेब. विसरलो नाही त्या लाखो मराठ्यांचे बलिदान, विसरलो नाही त्या लाखो मराठ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की आजही आपल्या डोळ्यातले अश्रू ढळता ढळतात. जिथं पडती पाऊल आमची त्याच इतिहासाच्या वाटा, जिथं पडती पाऊल आमची त्याच इतिहासाच्या वाटा. वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा, वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा. सोळाव्या वर्षात आम्ही हिंदवी स्वराज्याची स्वप्ने पाहतो, सोळाव्या वर्षात आम्ही हिंदवी स्वराज्याची स्वप्ने पाहतो. साक्षी हिंदवी स्वराज्याच्या आमच्या शिवशंभू देतो. शिवाजी शब्द उलटा वाचला तर जीवाशी आम्ही लढतो. मर्द मावळे आम्ही भल्या भल्यांना नडतो. प्रेमाने आलिंगन देताना पाठीवर गद्दारीचा वार करायचा नसतो. प्रेमाने आलिंगन देताना पाठीवर गद्दारीचा वार करायचा नसतो. वागणक्यांना आमच्या पण धार आहे, आम्ही चक्क कोतळाच बाहेर काढतो, आम्ही चक्क कोतळाच बाहेर काढतो. अरे, शिवरायांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि आज शिवरायांचा मावळा अवघ्या सोळाव्या वर्षी विमल खाताना दिसतोय. हे तर फार मोठं आहे महाराष्ट्राच्या मातीचं दुर्दैव, हे तर फार मोठं या महाराष्ट्राच्या मातीचं दुर्दैव आहे. आज चारशे वर्षानंतर या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडतीये. आज चारशे वर्ष झाली शिवरायांना जन्मून, तरी या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडतीये. कारण हेच तर फार मोठं या मातीचं दुर्दैव आहे. आज शिवरायांना सांगा वाटतं, भल्या पहाटे उठून त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, शिवरायांना साथ घालावी, हाक मारावी, राजे अहो कशी उचललात होई बलाढ्य धारण तलवार, राजे अहो कशी उचललात होई अवजड तलवार. आज तुमच्या राजाचं तर या या दारूमुळे साधा चहाचा कप उचलताना हात हात थरथर कापतोय. अर्धा चहा कपात तर अर्धा चहा बशीत, अशी आजच्या पर, परिस्थिती आज झाली आहे. तुम्हाला एक प्रसंग सांगावासा वाटतो की एका कवी संमेलनात एका दहावीच्या मुलाने कविता सादर केली आणि त्या कवितेचं नाव होतं प्रेमाला उपमा नाही आणि उपम्याला साखर नाही. प्रेमाला उपमा नाही, उपम्याला साखर नाही, साखरेला ऊस नाही, ऊसाला पाणी नाही, पाण्याला पंप नाही, पंपेला वीज नाही, विजेला पैसा नाही, पैशाला नोकरी नाही, नोकरीला शिक्षण नाही, शिक्षणाला डिग्री नाही, डिग्रीला कॉलेज नाही, कॉलेजात मुली नाही, म्हणून मुलींचं प्रेम नाही, प्रेमाला उपमा नाही.
शिवाजीराजे आणि शंभूराजे त्यांना कळलेच नाही, म्हणून त्यांनी शिवाजीराजांवर आणि संभाजीराजांवर कविताच केली नाही. राजे आज तुमचा मावळा म्हणतोय, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतो एक चौकोन, चौकोनातले गेले दोन, मग उरलेल्यांना आधार कोण? उरलेल्यांना आधार कोण? राजे आज तुमचा मावळा पाण्याची तहान दारू पिऊन भागव दारू पिऊन भागवतोय, तर रायगडाच्या भिंती भिंतीला बुरसुटलेल्या मदारीचा वास येतोय. राजे आणि तुमचा मावळा म्हणतोय, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला येणारच कसे हो? आजकाल आम्ही तर आजकाल आम्ही जिजामातांना गर्भातच मारतोय, ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. शिवाजी राजे तुमचा मावळा शिवाजी राजे तुमचा मावळा आज पाण्याची तहान दारू पिऊन भागवतोय आणि त्या रायगडांच्या भिंतीत भिंतीलाही बुरसुटलेल्या मदारीचा वास येतोय. जसं अनेक दरबारात नाचगाणी ही त्या राजाची शा त्या दरबाराची शान असायची. जसं इंद्रलोकात अप्सरा नाचली तशी एखादी अप्सरा माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचलीच नाही, कारण परस्त्रीला नेहमी माता भगिनींचा दर्जा दिला त्यांनी. म्हणत अरे म्हणतात ना, आले किती गेले किती उडून गेला भरारा. अरे म्हणतात ना, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगत आली आहे आणि आजही सांगणार आहे, जर तुम्हाला शिवरायांचं नाव जर हातावर कोरायचं असेल तर ते हात कोणाचा द्वेष करणार नाहीत याची काळजी घ्या. जर तुम्हाला शिवरायांच्या अंगठ्या हातात घालायच्या असतील तर ते ते हा ते बोट कोणत्या चुकीत चुकीच्या वस्तूला स्पर्श करणार नाहीत या याची काळजी घ्या. जर तुम्हाला शिवरायांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर आपले वर्तन चुकीचे असणार नाही याची काळजी घ्या. जर तुम्हाला शिवरायांचं टी शर्ट जर शर्ट जर अंगात घालायचं असेल तर ते घालून आपण कोणी अनैतिक जागी जाणार नाही याची काळजी घ्या. अरे म्हण अरे म्हणतात ना, रायगडाच्या पायी तो जन्मभर झिजला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी वसला, मानवतेच्या दयापुढे काळही खिसला, असा एक शिवसूर्य रायगडी विजला, असा एक शिवसूर्य रायगडी विजला. सगळ्यांनी सोबत घोषणा करायची. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिव.
Very excellent.
झाले की?